नमस्कार, मी प्राध्यापक राजाराम महादेव परब, CEO, Dnyanjyot Science Academy, Sinhagad Road, Pune. मित्रांनो, काल जेईई मेन सत्र 2 चा निकाल हाती आला आणि ज्ञानज्योत अकॅडमीच्या सगळ्या शिक्षक आणि विद्यार्थ्यांमध्ये अगदी आनंद पसरला. आज आपल्या सोबत आहेत ज्ञानज्योतचे असेच दोन यशस्वी विद्यार्थी आणि त्यांच्यासोबत आपण संवाद साधणार आहोत. सर्वप्रथम आपल्यासोबत आहे वरद कुलकर्णी, ज्याने पहिल्या आणि दुसऱ्या सत्रामध्ये घवघवीत यश मिळवलं. आता त्यांचं जेईई ॲडव्हान्स परीक्षेसाठी सिलेक्शन झालंय आणि आम्हाला खात्री आहे की त्या परीक्षेत देखील दैदिप्यमान ते यश मिळवतील. तर मी वरद सोबत संवाद साधणार आहे, त्याचं अभिनंदन करणार आहे. वरद, सर्वप्रथम तुझं अभिनंदन.
Thank you sir.
तर तुला हे जे यश मिळालेलं आहे, तू ज्ञानज्योत अकॅडमीमध्ये तुझा प्रवास कसा राहिला आणि एकंदरीत तू सगळं कसं नियोजन केलं, त्याविषयी जरा तू आपल्या विद्यार्थी मित्रांना, येणाऱ्या बॅचेसना सांगशील तर नक्कीच त्यांना फायदा होईल. तर काय सांगशील तू या बाबतीत?
मी दहावीमध्ये Dnyanjyot Science Academy जॉईन केली. दहावीमध्ये माझे सगळ्या टीचर्सनी बेसिक कन्सेप्ट क्लिअर केले व त्यासोबतच माझ्या अभ्यासाच्या पद्धतीत बदल केले. त्यामुळे मला दहावीत चांगले मार्क्स पडले. पुढे मी सायन्स घ्यायचे ठरवले व Dnyanjyot Science Academy हीच माझी पहिली पसंत होती. 11वी 12वीमध्ये सगळ्या टीचर्सनी माझी खूप चांगली प्रिपरेशन करून घेतली व योग्य मार्गदर्शन केले आणि सगळ्यात महत्त्वाचं DPPs, test, doubt solving sessions ह्या सगळ्यांनी कन्सिस्टंटली अभ्यास करायची सवय लावली. या सगळ्यामुळे मला जेईई मेन्समध्ये चांगले मार्क्स पडले व तसेच जेईई ॲडव्हान्समध्ये चांगले मार्क्स पडतील यासाठी मला Dnyanjyot Academy पूर्ण सपोर्ट करेल याचा मला विश्वास आहे.
बरं, Dnyanjyot Academy तुम्ही जर पाहत असाल मित्रांनो, तर आपला मोटो आहे की शिक्षण, शिस्त, आरोग्य आणि संस्कार. आणि मला खरंच अभिमान वाटतो या गोष्टीचा ॲज अ CEO किंवा as a part of the management team की आम्ही ह्या सगळ्या व्हॅल्यूज एकत्र जपतो आणि अगदी नम्र मुलं आहेत, टॉपर्स असूनही आपल्याला ज्या प्रकारे वरद उत्तरं देतोय फार बरं वाटतंय. तर हे जे ओव्हरऑल आमची जी सिस्टम आहे ज्ञानज्योतची, तू दहावीपासनं पाहतोयस, म्हणजे स्कूलिंगपासून सायन्सपर्यंत, म्हणजे बऱ्याचदा असं असतं की शिकवणारे खूप चांगले असतात पण कधी कधी तशा प्रकारचे रिझल्ट आपल्याला मिळत नाही. तर ज्ञानज्योतमध्ये जी सिस्टम राबवली जाते, ओव्हरऑल ज्या प्रकारचं डिसिप्लिन राबवलं जातं, हेल्थकडे लक्ष दिला जातो, विशेषतः आम्ही मोटिवेट करतो विद्यार्थ्यांना. आमचे डायरेक्टर असतील, विजय सर असतील किंवा गणेश सर असतील, अकॅडमिक हेड ठाकूर सर असतील, मी असेन CEO म्हणून किंवा इतरही शिक्षक ज्या प्रकारे तुम्हाला मोटिवेट करतात, त्याबद्दल काय सांगशील तू?
विजय सरांचे रेग्युलर दर 2-3 महिन्यांनी, 2-3 महिन्यांनी मोटिवेशनल लेक्चर्स होत असतात व तसंच तुम्ही आरोग्याचं म्हटलं तसंच दरवर्षी आपली एक आरोग्याची ट्रिप असते, जी मागच्या वेळेस आपण सिंहगडला गेली होती. त्या सगळ्यामुळे निश्चितच खूप फायदा होतो.
हो, कारण ह्या गोष्टी सुद्धा आपण जपणं गरजेचं आहे. आता विशेषतः आमच्याकडे आता 11वीमध्ये येणारे विद्यार्थी आहेत किंवा 10वी ज्या मुलांची उत्तीर्ण त्यांनी केलेली आहे, तर ज्ञानज्योतबद्दल तू त्यांना काय सांगशील? त्यांनी कसा म्हणजे ज्ञानज्योत त्यांनी का निवडावी असं त्यांना सांगशील तू?
चांगले टीचर्स आहेत वगैरे, चांगलं करून घेतात आणि तुम्हाला कन्सिस्टंटली अभ्यास करायची सवय लावतात, म्हणून तुम्ही Dnyanjyot Academy लावा, म्हणजे जॉईन करा म्हणून असं मी रेकमेंड.
ओके, डेफिनेटली. आता येणाऱ्या जेईई ॲडव्हान्ससाठी तू खूप छान नियोजन केलं असशील. आता बऱ्याचशा विद्यार्थ्यांच्या मनात भीती असते की जेईई म्हटल्यावर फार टफ असते. तुलाही 10वीत चांगले मार्क्स होते, पण तुलाही वाटलं असेल सुरुवातीला जेईई टफ वगैरे असते. अजून चांगला स्कोर तुला मिळवता आलाच असता नक्की, दुमत नाही, पण मिळालेला आहे तोही खूप सुंदर आहे. आपल्याकडे अजून खूप छान छान ऑप्शन आहेत. पण ज्या मुलांना 80-85% मार्क मिळालेत आणि त्यांना वाटतंय की बाबा जेईई टफ आहे, मी सीईटीच करतो, म्हणजे तू त्यांना काय ॲडवाईस देशील की जेईई केल्यावर सीईटीचा अभ्यास होत नाही, असं बऱ्याच पालकांचे मला प्रश्न येतात, असं काही आहे का?
असं काही नाही आहे. तुम्ही जर आत्ता तुम्हाला जे मार्क्स पडले असतील ते ठीक आहे, पण जर तुम्हाला खरंच पुढे यशस्वी व्हायचं असेल तर तुम्ही सातत्य ठेवलं तर तुम्हाला निश्चितच फायदा होईल. आणि जेईई आणि सीईटीचा पोर्शन वेगळा नाही आहे, फक्त लेवल थोडी हायर लेवल लोअर आहे, पण तुम्ही जर सातत्याने अभ्यास केला तर नक्कीच त्याचा फायदा होईल.
नक्की तुला येणाऱ्या जेईई ॲडव्हान्सच्या परीक्षेमध्ये, सीईटीमध्ये किंवा इतर युनिव्हर्सिटीच्या एक्झाम्समध्ये परमेश्वर घवघवीत तुला यश देवो अशी आम्हा सर्व ज्ञानज्योतची टीम.
Thank you.
आता इथं आपल्यासोबत तुझे शिक्षकही नाही आहे, म्हणजे इथं आपल्यासोबत नाही आहेत, ठाकूर सर असतील, रितेश सर असतील, पटेल सर असतील, त्यांनी तुला खूप चांगलं मार्गदर्शन केलं. तर त्या सर्वांतर्फे तुला खूप खूप आशीर्वाद आणि शुभेच्छा. ओके, आणि आम्हाला वेळ दिल्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद.
Thank you.